राजकारणात अनेकदा असं म्हटलं जातं की धूर तिथेच असतो जिथे आग असते. 4 डिसेंबरला अहिल्यानगरच्या जामखेडमध्ये एका 33 वर्षीय नृत्यांगणेचा दीपाली पाटीलचा मृतदेह एका लॉजमध्ये लटकलेल्या अवस्थेत सापडला. सुरुवातीला पोलिसांनी याला अकस्मात मृत्यू म्हटलं, पण त्यानंतर स्थानिक आमदार रोहित पवार यांनी एक ट्विट केलं आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. रोहित पवारांनी प्रश्न उपस्थित केला होता की यामागे कोणत्या उच्च पदस्थांचा वरदहस्त आहे आणि आता या प्रश्नाचं उत्तर मिळायला सुरुवात झालीय. या प्रकरणात एक मोठं नाव समोर आलंय, संदीप गायकवाड. कोण आहे हा संदीप गायकवाड? तर तो आहे भाजपाचा माजी नगरसेवक. रोहित पवारांनी जो संशय व्यक्त केला होता की या प्रकरणाचे धागेदोरे एखाद्या मोठ्या राजकीय घराण्याशी किंवा सत्ताधारी पक्षाशी जोडलेले असू शकतात, ते आता खरं ठरताना दिसतंय. एका नृत्यांगनेचा मृत्यू, एक लॉज, बंद खोली आणि आता एका भाजप नेत्याचं नाव आरोपी म्हणून समोर येणं, हे सर्व कशाकडे निर्देश करतं? हे फक्त आत्महत्येचं प्रकरण आहे की त्यामागे काहीतरी भयंकर घडलंय? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जामखेडच्या या हाय प्रोफाईल प्रकरणाचा आढावा घेणार आहोत. आपण बघणार आहोत की संदीप गायकवाडचं नाव कसं समोर आलं, पोलिसांचा तपास कोणत्या दिशेने सुरू आहे आणि रोहित पवारांच्या आरोपांमधील ती अदृश्य शक्ती नक्की कोण आहे. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात तुमच्या हक्काचं चॅनल माझा महाराष्ट्र न्यूज. तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक आठवण करून देते. तुम्ही तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर मंडळी, या केसच्या मुळाशी जाण्याआधी 4 डिसेंबरला नक्की काय घडलं हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तिथेच या गुन्ह्याची पहिली कडी दपलेली आहे. दीपाली गोकुळ पाटील, वय 33 वर्ष, मूळची कल्याण, जिल्हा ठाणे. पोटाच्या खळगी भरण्यासाठी आणि कलेच्या आवडीपोटी ती जामखेडच्या एका कला केंद्रात काम करत होती. ती जामखेडच्या तपनेश्वर गल्लीत आपल्या काही मैत्रिणींसोबत भाड्याने राहत होती. गुरुवारी सकाळी ती घरातून बाहेर पडते. कारण काय सांगते, तर मी बाजारात जाऊन येते. एक अत्यंत सामान्य कारण. पण ती बाजारात जातच नाही. ती एक रिक्षा करते आणि थेट हॉटेल साई लॉज गाठते. दुपार उलटते, पण दीपाली परत येत नाही. तिच्या रूममेट्स ज्या तिच्या काळजीपोटी फोन लावतात, पण फोन उचलला जात नाही. शेवटी त्या शोधाशोध करतात आणि रिक्षावाल्याच्या मदतीने लॉजवर पोहोचतात. तिथे काय दृश्य दिसतं? रूम आतून लॉक आहे. वेटरच्या मदतीने दरवाजा उघडला जातो आणि आत दीपालीचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडतो.
इथेच पहिला प्रश्न उभा राहतो. जी मुलगी बाजारात जाते सांगून निघाली, ती अचानक लॉजवर का गेली? तिला तिथे कोणी बोलावलं होतं का? आणि आता पोलिसांच्या तपासात जे नाव समोर आलं आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पोलिसांनी या प्रकरणात आता संदीप गायकवाड याला आरोपी केलंय. संदीप गायकवाड हा साधासुधा व्यक्ती नाहीये, तर तो भाजपाचा माजी नगरसेवक आहे. जेव्हा हे नाव समोर आलं, तेव्हा रोहित पवारांच्या त्या वक्तव्याला एक वेगळा अर्थ प्राप्त झाला. आठवा, रोहित पवारांनी काय म्हटलं होतं? त्यांनी थेट विचारलं होतं की ही आत्महत्या करण्यापूर्वी संबंधित महिलेसोबत कोण होतं? त्या व्यक्तीला कोणत्या उच्च पदस्थांचा वरदहस्त आहे? त्याच्या कुटुंबातील व्यक्तीने कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवली? आता संदीप गायकवाड नाव आल्यावर हे स्पष्ट होतंय की रोहित पवारांचा हा रोख कोणाकडे होता. संदीप गायकवाड हा राजकीय पार्श्वभूमी असलेला व्यक्ती आहे. स्थानिक सूत्रानुसार आणि मीडिया रिपोर्ट्सनुसार दीपाली आणि आरोपीमध्ये काहीतरी संबंध असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पण प्रश्न हा आहे की संदीप गायकवाड आणि दीपालीमध्ये नक्की काय झालं? तिला ब्लॅकमेल केलं जात होतं का? तिच्यावर कोणता दबाव होता? लॉजवर जाण्यापूर्वी किंवा तिथे असताना त्यांच्यात काही वाद झाला होता का? पोलिसांनी संदीप गायकवाडला आरोपी म्हणून घोषित करणं हे या तपासातील पहिलं मोठं यश आहे. पण हे फक्त हिमशिळेचं टोक असू शकतं. या संपूर्ण प्रकरणात कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. जर त्यांनी सुरुवातीलाच आक्रमक भूमिका घेतली नसती आणि राजकीय कनेक्शन्सचा मुद्दा उपस्थित केला नसता, तर कदाचित हे प्रकरण अकस्मात मृत्यू म्हणून फाईलमध्ये बंद झालं असतं. रोहित पवारांनी इशारा दिलाय की यातून अनेकांचे काळे चेहरे उघड झाल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांचा हा दावा खूप गंभीर आहे. याचा अर्थ संदीप गायकवाड कदाचित फक्त एक मोहरा असू शकतो. यामागे जामखेडमधील अवैध धंदे, कलाकेंद्रांमधील नृत्यांगणांचं शोषण आणि त्याला मिळणारा राजकीय आश्रय याचं एक मोठं रॅकेट असू शकतं. पवारांनी स्पष्ट केलंय की संबंधित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी हे प्रकरण दडपण्याचा कोणी प्रयत्न केला तर आम्ही तो यशस्वी होऊ देणार नाही. हा इशारा कोणाला आहे? प्रशासनाला की सत्तेत असलेल्या विरोधकांना? सध्या जामखेड पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. संदीप गायकवाडाला आरोपी करण्यात आलं असलं तरी अजूनही काही गोष्टींचा उलगडा होणं बाकी आहे. ते म्हणजे CCTV footage. Rohit पवारांनी मागणी केल्याप्रमाणे लॉजचे CCTV footage पोलिसांनी जप्त केले आहेत का? त्या फुटेजमध्ये संदीप गायकवाड दीपालीसोबत लॉजवर जाताना किंवा तिथून बाहेर येताना दिसतोय का? दुसरे म्हणजे मोबाईल डेटा. दीपालीच्या फोनमधील कॉल रेकॉर्ड्स आणि चॅट्समधून काय माहिती मिळते? शेवटचा संपर्क कोणाशी झाला होता? तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोस्टमॉर्टम. मृत्यूची अचूक वेळ काय आहे आणि शरीरावर इतर काही जखमा आहेत का, ज्यावरून झटापट झाल्याचं सिद्ध होईल?
जामखेडसारख्या छोट्या शहरात जेव्हा एका सत्ताधारी पक्षाच्या माजी पदाधिकाऱ्याचं नाव अशा गंभीर प्रकरणात येतं, तेव्हा पोलिसांवर राजकीय दबाव येणं स्वाभाविक आहे. आता पोलीस हा दबाव झुगारून निष्पक्ष तपास करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, या घटनेकडे फक्त एक क्राईम स्टोरी म्हणून बघू नका. ही घटना आपल्या समाजातील एका बेसूर वास्तवाकडे बोट दाखवते. दीपालीसारख्या हजारो मुली पोटापाण्यासाठी कलाकेंद्रांमध्ये काम करतात, पण अनेकदा कलेच्या नावाखाली त्यांचं वस्तू म्हणून शोषण केलं जातं. आणि जेव्हा एखादा राजकीय व्यक्ती यात गुंतलेला असतो, तेव्हा या मुलींकडे मदतीसाठी कोणताही मार्ग उरत नाही. संदीप गायकवाडसारखे व्यक्ती, ज्यांच्याकडे पद आहे, प्रतिष्ठा आहे, त्यांनी समाजाचं रक्षण करणं अपेक्षित असतं. पण जेव्हा रक्षकच भक्षक बनतात, तेव्हा सामान्य माणसाने, विशेषतः महिलांनी कोणाकडे पाहायचं? दीपालीच्या आत्महत्येने किंवा हत्येने पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केलाय की महाराष्ट्रात महिला खरंच सुरक्षित आहेत का, आणि विशेषतः अशा क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना आपण सन्मानाने जगू देणार आहोत की नाही? या प्रकरणाचा शेवट काय होईल हे अजून सांगता येत नाही. पण एक गोष्ट नक्की, रोहित पवारांनी आवाज उठवल्यामुळे आणि आता संदीप गायकवाडचं नाव समोर आल्यामुळे हे प्रकरण सहजासहजी दडपलं जाणार नाही. आम्ही या केसवर लक्ष ठेवून आहोत. जशी नवीन माहिती येईल तशी ती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. तुम्हाला काय वाटतं? संदीप गायकवाडच्या अटकेनंतर या प्रकरणातील सत्य पूर्णपणे बाहेर येईल का, की या मागे अजून मोठे मासे आहेत ज्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जाईल? तुमची मतं खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि हे विश्लेषण महत्त्वाचं वाटलं असेल तर हा व्हिडिओ लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.